तर ते या योगाचा प्रचार प्रसार करण्याचं काम करतायत. आणि आपले सुजाताताई म्हणतायत तसं योग शिक्षक बनवण्याची फॅक्टरी असं म्हणता येईल. असे सगळ्यांना योग शिक्षक बनवणारे आणि आपल्या सगळ्यांचे योग गुरु, आपल्या सगळ्यात एनर्जेटिक आणि यंगेस्ट पर्सन आपल्या शतायुषी मधले. तर जाऊ आपण शेटे सरांकडे, कारण आज शेटे सरांचा वाढदिवस आहे. कितवा वाढदिवस आहे, त्यांची एनर्जी सगळंच आपण बघणार आहोत. तर शेटे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला शेटे सरांना ऐकायचं आहे, एकदा बर्थडे विश केल्यानंतर लगेच माईक म्यूट करून घ्यायचे. ओके शेटे सर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या शतायुषी शुभेच्छा sir.
शुभेच्छा.
Happy birthday sir.
Happy birthday.
Happy birthday sir, happy birthday.
Birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, जो संसार बिना लाठी बिना काठी.
शुभेच्छा.
Happy birthday to you, to you, happy birthday. आमचे सुरेश Anna, happy birthday to you, happy birthday sir.
जन्मदिनमिदं अयि
खूप खूप शुभेच्छा.
आता प्रतीक्षाताई
प्रिय
Happy birthday sir.
म्हणतायत तुम्ही माईक म्यूट करून घ्या.
जन्मदिनमिदं अयि प्रिय सख्या सन्तते सर्वदा मुदं प्रार्थयामहे भव शतायुषी, प्रार्थयामहे भव शतायुषी. ईश्वर सदा त्वां च रक्षतु पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय जीवनं तव भवतु सार्थकं, भवतु सार्थकं, भवतु सार्थकम्.
Thank you प्रतीक्षाताई. जाऊ आपण आता शेटे सरांच्याकडे. Shete sir continue. Shete सरांकडून केक मिळणार
Good morning, good morning.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर.
नाहीये आपल्याला, कोणालाही केक मिळणार नाहीये. चला continue Shete sir.
Yes, good morning सगळ्यांना. सदुसष्ट पूर्ण, Nonstop अडुसष्ट चालू, अडुसष्टावं वर्ष लागलं, सदुसष्ट पूर्ण झाली.
Sir.
आणि आपल्या शतायुषी फॅमिलीचं जे आहे ना, विना काठी विना लाठी विदाऊट मेडिसिन शंभर वर्ष जगणारच, त्याला पर्याय नाही. एकशे एक टक्के विना काठी विना लाठी विदाऊट मेडिसिन आत्तापर्यंत जगलोय. लक्षात आलं? काही औषध विकलेत, आयुष्यभर औषध विकलेत आणि आता लोकांचं औषध बंद करायचं काम चालू आहे. आम्ही करत नाही, त्यांचे त्यांचे डॉक्टर करतात. तर अडुसष्टावं वर्ष लागलं.
काय मला काय कधी संधीच मिळत नाही हो. मला काय, मला एक्सपिरियन्सला काय असते माहिती काय, कारण का माझा काय तुमच्यासारखा कोणाचा एक्सपिरियन्स नाही आहे. ते होतं, हे होतं, अमुक होतं, तमुक होतं, ते बंद झालं, हे बंद झालं, गोळ्या बंद झाल्या वगैरे काय. तरी सुद्धा मी एवढं योग शिक्षक, योग पंडित, योग प्राध्यापक, एवढं योगातलं सगळं शिकलेलो होतो, <clears throat> योग शिकवत होतो लोकांना, योग शिक्षक पण आता सांगितलं ना तयार केले किंवा काय. तर तरी मी दहा वर्षापूर्वी मी हे चालू केलं, आपलं Nutrition चालू केलं, सकस संतुलित आहार. आणि त्यावेळी माझा सुद्धा एक नाही पहिल्या एक तीन चार महिन्यामध्ये सहा सात किलोचा फॅट लॉस झाला होता. की त्यावेळी एवढं फिटच होतो मी पहिल्यापासून त्यावेळी सुद्धा, पण तेवढं सुद्धा माझा फॅट लॉस ज्यादा अतिरिक्त होती की नाही तर ती मग ती सुद्धा माझी कमी झाली. आणि माझा सगळ्यात जो रिझल्ट आहे की नाही तर तो माझा स्किनचा रिझल्ट आहे. माझी स्किन जी आहे की नाही ती फार रफ होती, म्हणजे दाढी करताना वगैरे मला फार ब्लडिंग व्हायचं आणि माझ्या ह्याचं फार स्किन अशी रफ होती. आणि मग ती म्हणजे हे जे आहे की नाही मला पहिल्या त्या ह्याच्यात आल्यापासून चौथ्या दिवशी माहिती होतं की हे नुसतं वजन कमी करणे वगैरे जे आहे की नाही तर ते नाही आहे. तर what is this nutritional deficiency, हे न्यूट्रिशनची कमतरता राहते आणि ॲज अ Nutrition म्हणून हे मला चौथ्या दिवसापासून माहिती होतं. आणि कंपनीचे निराळे जे आम्ही ट्रेनिंग केले आतापर्यंत त्याच्यात नंतर तिथं तर आम्हाला आमच्यासमोर सायंटिस्ट, डॉक्टर, डायटिशियन त्यांच्याकडून आम्ही अधिकृत ट्रेनिंग घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला की हे बाबा Nutrition. आणि आम्ही आता बघा निसर्गोपचार वगैरे सुद्धा केलंय ना, आता अर्थात वैशाली त्यांच्याकडून आम्ही निसर्गोपचार शिकलो. आणि तिथं तर आहाराचा सगळा रोल असतो, आहार, डाएट वगैरे सगळं. योगामध्ये सुद्धा आम्ही ते योगा आहाराच्या बाबतीत वगैरे बऱ्याच गोष्टी आहारावरती व्याख्यान पण देतो देत होतो. पण Nutrition ॲज अ थेरपी he G concept आहे की नाही ती इथं आम्हाला आल्यानंतर कळाली. आणि ॲज अ ट्रीटमेंट म्हणून आपण ही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी ते कसं उपयोग होतं आणि त्याच्यावर काम करत गेलो. आणि मग हे जो माझा जो आता जो फिटनेस आहे, मी अगदी थोडंसं नेहमी अभिमानानं सांगतो, कॉलर टाईट करून सांगतो, पण अहंकारानं सांगणार नाही, कारण का मी जे काही काम करतो त्याच्यावर माझा मला कॉन्फिडन्स आहे. मी आत्तापर्यंत एकदा आहे ना एकदाही बीपी चेक केलं नाही, एकदाही शुगर चेक केली नाही, एकदाही ईसीजी चेक केला नाही, कारण का त्याला मला कधी मला कुठल्याही प्रकारचे सिमटम्स कुठलं काहीच नाही आहे. आणि मी आजारी काय पडतात की नाही, आजारी पडतात म्हणजे टेम्परेचर येते किंवा पोट बिघडलं, डिसेंट्री लागली किंवा आणखीन काहीतरी होते, त्याचा मला अनुभव नाही आहे. जे एवढं पहिल्यापासून मी त्याच्यावरती काम करत होतो. आणि हे आता गेले दहा वर्ष झाले मी Nutrition जे इंटेक करतो ना त्याच्यामुळे मी प्लस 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 मध्येच निघालोय. आणि मग हे आणि हा तुमच्या आता बाकीच्या लोकांचा जे मी एक्सपिरियन्स रोज ऐकतो, त्यांची औषध बंद झाली, ती बंद झाली, सगळीकडे पॅथी सगळ्या फिरून आपण येतो. आणि इथं आल्यानंतर लोक जे मेडिसिन फ्री होत आहेत किंवा काय, तर त्याच्यामुळे सुद्धा आमचा कॉन्फिडन्स वाढत निघालाय. आणि आपण जे काय काम करायला लागलो ते चांगल्या प्रकारे चाललंय आणि मग तेच लोकांना जास्तीत जास्त पोहोचवायचं त्या ठिकाणी या माध्यमातून काम चालू आहे. आणि असं शंभर वर्ष तर जगायचंच आहे. हे जास्तीत जास्त कसं आहे आपण म्हणतो ना, स्वतःसाठी लोक स्वतःसाठीच जगतात, आमच्या गुरुजींनी पण आम्हाला सांगितलं, स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी मेलास तरच जगलास. आपण दुसऱ्यासाठी काय करतो काय, तर ते शतायुषी फॅमिलीच्या माध्यमातून आम्ही लोकांना आरोग्य द्यायचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कसं असतंय, शिर सालमत पगडे पचास. मला जर लोकांना मदत करायची असेल, मला लोकांना जर आरोग्य द्यायचं असेल तर माझा आधी प-, पहिला फिट पाहिजे. मग माझा फिटनेस त्याच्यावर मी काम केलंय. आणि मग कोणत्याही प्रकारचं प्रिव्हेन्शन, लक्षात आलं काय, बरेच लोक कसं काहीतरी प्रॉब्लेम आल्यानंतर इकडे येतात किंवा काय, तर मी माझ्या ह्याच्यावर काम करायला नंतर prevention is better than cure. मग आपल्याला काय होऊच नाहीये, मग ते परफेक्शनकडे आहे ना, तर त्या अनुषंगानं हे मी रेग्युलर इंटेक करतो. लक्षात आलं, बाकीचे सुद्धा प्रोबायोटिक किंवा आपले बाकीचे प्रोडक्ट आहेत किंवा Nutrition आहेत, तर त्याचा ही डिफिशियन्सी राहणारच असते. आणि वेगळ्या वेगळ्या टॉपिकच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला कळतं बघा, ही कमतरता राहते म्हणून हे होतं. आणि ही फुलफिलमेंट ह्याच्यातनं होत गेले आणि त्याच्यामुळे माझ्या हे फिटनेसचा जो राज आहे, ही Nutrition, Nutrition डिफिशियन्सी ती मी रोज फुलफिलमेंट करतो, योगसाधना रोज करतो, एक्सरसाइज जो काय माझा असेल तो, आणि त्याला कधी सुट्टी असत नाही. आणि म्हणून या माझ्या फिटनेसचा राज आहे. आणि मग खरोखर तुम्हाला जर माझ्या, माझ्यासारखं आरोग्य कोणाकोणाला पाहिजे तर हँड रेज करा, कोणाकोणाला पाहिजे. आणि माझी एनर्जी बघायला या बारा तारखेला, या रविवारी. मला आतापर्यंत मॅडम कोणी मला फुगडीत हरवलं नाही. open challenge स्वीकारा आणि मला फुगडीत हरवून दाखवायचं स्टेजवरती. लक्षात आलं, मी open challenge करतो, किती पण यंग असा तुम्ही. तर ही एनर्जी आहे ना, तर ही Nutritionची एनर्जी आहे, ही मी करत असलेल्या योग साधनेची एनर्जी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर आरोग्य पाहिजे असेल तर या आमच्यासोबत विनाकाठी विना लाठी शंभर वर्ष. Okay madam.
कोल्हापूरला बारा तारखेला आणि आपण सगळे भेटणार आहोत. आता शेट्टी सरांनी सांगितलं ना, खरंच आहे, त्यांची एनर्जी बघा, शुभदाताईंची बघा, ही सगळी यंग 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 ब्रिगेड आहे आपल्या शतायुषी परिवाराची. आणि त्यांची एनर्जी, मिलिंद सर, मोळके यांना यांची एनर्जी, हे एवढे एनर्जेटिक कसे? तुम्ही तिथं यावं, आम्हालाही भेटावं, आम्हालाही तुम्हाला आनंद होईल भेटून, कारण आपण इथं सगळे वैयक्तिक भेटतो ऑनलाईन, पण ऑफलाईन आपण सगळेच भेटू शकतो बारा तारखेला कोल्हापुरात. तुम्हाला त्याच्याबद्दल काही अजून अधिक माहिती पाहिजे असेल, आज तुम्हाला ज्यांनी ही लिंक दिली आहे त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला त्याच्याबद्दल आपल्या रविवारच्या इव्हेंट बद्दल, आणि रविवार आहे आपल्याला सगळ्यांना सुट्टी असते, वेळ मिळतो, तर बारा तारखेच्या इव्हेंट बद्दल आपल्याला ज्यांनी लिंक दिली त्यांच्याकडून डिटेल माहिती घ्या. ओके.